ते इथे शेळकेवाडी, धनगरवाडीचे जे काही ग्रामस्थ आहेत या ठिकाणी थांबले होते. या ठिकाणी तेही या गावपळणीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या महामंडळाच्या एसटीतून आता पुढील प्रवासासाठी निघालेले आहेत. माझ्यासोबत सन्माननीय साळुंके सर आज दिवसभर या ठिकाणी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आमच्या गावाच्या गावपळणीला प्रसिद्धी देण्यासाठी, लोकांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी देव गांगेश्वरांना या ठिकाणी नतमस्तक होऊन सकाळपासून आमच्यासोबत आहेत. मी या प्रभागाचा सदस्य या नात्याने त्यांचे आभार व्यक्त करतो. अतिशय चांगल्या प्रकारचं कव्हरेज त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळत आहे आणि भविष्यात हे गाव पर्यटनामध्ये उत्तुंग भरारी घेण्यासाठी श्री साळुंके सरांचं मला चांगल्या प्रकारचं योगदान मिळेल अशी अपेक्षा बाळगतो.